ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पहिल्या मुख्याध्यापिका माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज उल्हासनगर महापालिकेच्या वतीने महिलांना सक्षमीकरण, बळकटीकरण, सशक्तीकरण, विकास याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. उल्हासनगर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागातर्फे हा कार्यक्रम गोलमैदान जवळील रोटरी मिडटाऊन हॉलमध्ये आयोजित करण्यात आला. यात स्त्री सक्षमीकरण, बळकटीकरण, सशक्तीकरण, विकास इत्यादी बाबींवर समाजामध्ये योग्य संदेश पोहोचावा. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचे काम उभे केले. तोच वारसा आजही आपल्या आवडीच्या क्षेत्रात ताकदीने पुढे नेत असलेल्या महिलांचा सन्मान करण्यासाठी तसेच मानसिकरित्या सक्षम होण्याच्या दृष्टीने महापालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माध्यमातून महिलांसाठी हा कार्यक्रम राबवून महिलांमध्ये स्नेह निर्माण करणे, भारतीय संस्कृती जपणे हा हेतू डोळ्यांसमोर ठेवून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे महापालिका आयुक्त अजित शेख यांनी सांगितले.
आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त महानगरपालिकेनं महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत या ठिकाणी एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये काही कल्चरल कल्चरल प्रोग्राम्स आहेत.
दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चातुर्वर्णाची गिरवून मस्ती.
त्या व्यतिरिक्त आपण काही उद् प्रबोधनपर काही कार्यक्रमाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सुमारे दोन तासापासून या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं या कार्यक्रमाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे.
दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चातुर्वर्णाची गिरवून मस्ती. कधी हरला हो कधी हरला, कधी हरला ज्ञानाची कुस्ती, असा पहिलवान होणार नाही.
आणि या ज्या महिला भगिनी आलेल्या आहेत त्यांनी त्यांनी सुद्धा त्याचा अतिशय मनमुराद असा आनंद लुटलेला आहे, लुटत आहेत.
कधी हरला ज्ञानाची कुस्ती, असा पहिलवान होणार नाही.
आणि हा कार्यक्रम अजूनही काही वेळ चालणार आहे. महापालिकेच्या वतीनं अनेक उपक्रम आपण शहरामध्ये महिला सक्षमीकरणासाठी घेत असतो.
छाती ठोक सांगू जगाला,
त्यासाठी आपण एक वेगळा फंड सुद्धा ठेवलेला असतो. त्या व्यतिरिक्त शासनाच्या सुद्धा काही अनेकविध योजना आहे, राज्य शासनाच्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या योजना आहेत, त्या सुद्धा आपण आपल्या शहरामध्ये राबविण्याचा प्रयत्न करतो.
ज्याच्या घटनेवर चाले राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज.
आपल्याला माहिती आहे की आपल्या महानगरपालिकेमध्ये सुमारे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त जे आहे आपल्या महिला भगिनी नगरसेविका होत्या आणि त्यांनी आपल्या शहरासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
ज्याच्या घटनेवर चाले राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज.
या महिला भगिनी जवळपास सगळ्या क्षेत्रामध्ये आज कार्यरत आहेत.
कुबेरालाही हो कुबेरालाही, कुबेरालाही वाटावे लाज, असा धनवान होणार नाही.
ते शासकीय क्षेत्र असेल किंवा कॉर्पोरेट क्षेत्र असेल, एज्युकेशनल असेल, ज्युडिशरी असेल, या सर्व इव्हन डिफेन्समध्ये सुद्धा या महिलांनी अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे.
कुबेरालाही वाटावे लाज, असा धनवान होणार नाही.
त्यानिमित्तानं त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना जास्तीत जास्त या दृष्टीनं पार्टिसिपेट करून घेण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम आपण वेळोवेळी घेत असतो.
छाती ठोक सांगू जगाला.
यामध्ये आमच्या सर्व महापालिकेच्या ज्या महिला कर्मचारी अधिकारी वर्ग आहेत, त्या व्यतिरिक्त माजी नगरसेविका आहेत, अ, शहरामधील विविध क्षेत्रामधील महिला या ठिकाणी आलेल्या आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण अ, या जी एक मुवमेंट चालू झालेली आहे, या मुवमेंटमध्ये आपण अ, नेहमी सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या शहराला, आपल्या राज्याला, आपल्या देशाला असंच प्रगतीपथावरती घेऊन जावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.